आगामी काळात विधानसभा कधीही लागू शकते, यावर मंत्री शंभूराजे देसाई म्हणाले, माझ्या विरोधात सिंह येऊ दे, छावा येऊ दे, मी बंदूक ठासून तयार आहे. उबाठा येऊ दे, अन्यथा शरद पवार यांची राष्ट्रवादी येऊ दे, महायुतीचे सगळे कार्यकर्ते वाट बघतायत निवडणुकीची. महायुतीचा भगवा फडकलेला पाहायला मिळेल.
कुणीही तयारी करा, कशीही तयारी करा. मी मागं एकदा सांगितलं होतं 2014ला की सिंह येऊ दे नाही तर छावा येऊ दे, शिकार करायला बंदूक ठासून मी तयार आहे. त्यामुळं आता सुद्धा उबाठा येऊ दे, नाही तर पवार राष्ट्रवादी येऊ दे, नाही तर आणि कुणी येऊ दे, माझी जी जनता माझ्या मतदारसंघातली आहे, माझे जे कार्यकर्ते या मतदारसंघातले आहेत, महायुतीचे जे सर्वसामान्य कार्यकर्ते आमचे आहेत, ते सगळे वाट बघतायत निवडणुकीची. त्यामुळं या 261 पाटण विधानसभा मतदारसंघामध्ये आणि सातारा जिल्ह्यामध्ये महायुतीचाच भगवा फडकलेला आपल्याला पाहायला मिळेल.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.